नमस्कार. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला राखी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या दिवशी आपण स्नान करून देवाची पूजा करतो, देवाचे औक्षण करतो, देवाला राखी अर्पण करतो, कृष्णाला राखी अर्पण करतो. यामागची श्रद्धा अशी आहे की आपण देवाला आपला भाऊ मानून आपल्या रक्षणाची प्रार्थना देवाला करतो. या दिवशी बहीण भावाला औक्षण करते, उजव्या हाताला राखी बांधते. भावाने बहिणीचे रक्षण करावे. अडी अडचण, सुख दुःख, आजारपण अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये बहीण भावांनी दोघांनीही एकमेकांना आधार द्यावा, शक्य होईल तेवढी मदत करावी, हा या सणामागील मुख्य हेतू आहे. राखी ही रेशीम धाग्यांची बनलेली असते. रेशीम धागा हा चिवट असतो, तो सहजासहजी तुटत नाही. बहीण भावाचे नातेही असेच रेशमासारखे मुलायम, सौम्य, प्रेमळ व चिवट न तुटणारे राहावे असा या मागचा उद्देश आहे. द्रौपदीने श्रीकृष्णाला राखी बांधली होती. त्याची आठवण ठेवून श्रीकृष्णाने दुःशासनापासून द्रौपदीचे रक्षण केल्याचे उदाहरण महाभारतात आहे. पूर्वीच्या काळी राजाला प्रजेकडून राखी बांधण्यात येत असे व मग राजा प्रजेची काळजी घेई. राणी कर्मवती हिने गुजरातच्या बहादूर शहापासून संरक्षण व्हावे म्हणून हुमायूनला राखी पाठवली होती. अशा अनेक कथा रक्षाबंधन या सणाशी निगडीत आहे. राखी पौर्णिमा हा सण रक्षाबंधन, राखी पूजन या नावानेही ओळखला जातो. अशा या बहीण भावाचे प्रेमस्वरूप असलेल्या सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.